माहितीच आहे की आधीची गुरुकुलम पद्धत जी होती शिक्षणाची, तर त्यावेळेस गुरूंच्या आश्रमात जाऊन शिक्षण घेतलं जात होतं आणि त्यावेळेस त्या शिक्षणाचा अजून अत्यंत महत्त्वाचा जर पार्ट होता तर तो म्हणजे कॉस्मिक एनर्जी, ब्रह्मांडातील जी ऊर्जा होती ती कशा पद्धतीने त्या शिष्याने आपल्या आत्मसात केली गेली पाहिजे हे त्या ठिकाणी गुरु त्यांना शिकवत असत. म्हणजे थोडक्यात अत्यंत महत्त्वाचा जर पार्ट असेल तर तो म्हणजे सेवन चक्राज. आपले जे सेवन चक्राज आहेत ते कशा पद्धतीने एनर्जाईज झाले पाहिजे, ते कशा पद्धतीने समतोल झाले पाहिजे हे गुरुकुलम पद्धतमध्ये शिकवलं जात असतं. आणि तीच पद्धत मी ह्या ठिकाणी माझ्या क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थ्यांना ज्यावेळेस सेवन चक्रांविषयी नॉलेज येईल, ज्यावेळेस त्यांना कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड याविषयी नॉलेज दिलं जाईल आणि कॉस्मिक एनर्जी काय असते हे नॉलेज ज्यावेळेस त्यांना प्रोव्हाइड केलं जाईल त्यावेळेस त्यांच्यामध्ये खूप सारे बदल होतील आणि ते त्यांच्यात जी सुधारणा करतील आणि समाजामध्ये जे त्यांचं डिवोशन असणार आहे ते मात्र अमेझिंग असेल. म्हणून ह्या ठिकाणी मला पालकांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही असे नॉलेज तुमच्या मुलांसाठी प्रोव्हाइड ज्या ठिकाणी केलं जात असतं तिथे तुम्ही नक्कीच त्यांच्यासाठी हा कोर्स जॉईन करून द्या. ह्या ठिकाणी मी विद्यार्थ्यांना माझ्या अबॅकस वेदिक मॅथच्या क्लासेसमध्ये हे नॉलेज ऑनलाईन आणि ऑफलाईन अवेलेबल करून दिलेलं आहे. ज्यावेळेस त्यांना सेवन चक्र कशा पद्धतीने एनर्जाईज झाले पाहिजेत आणि समतोल राखले पाहिजेत त्यावेळेस ते जे प्रॅक्टिसमधून, मेडिटेशनमधून प्रत्येक चक्राचं नॉलेज मिळाल्यानंतर ते चॅन्टिंग करतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंग पॉवर निर्माण होईल. आज पर्सेंटेज सगळेच आणतायत पण मग त्यांच्यामध्ये पेशन्स नाहीत, अशा विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स सुद्धा नाहीये किंवा ते डिसिजन घेत असताना कुठेतरी रॉंग होत असतात. पण ज्यावेळेस विद्यार्थी कंटिन्युअस मेडिटेशन करत असतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंग पॉवर निर्माण होत असते, त्यांच्यामध्ये पेशन्स हा निर्माण होत असतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा जर दागिना विद्यार्थी जीवनात असेल तर तो म्हणजे संयम ठेवून निर्णय घेण्याची क्षमता असणे. म्हणून पालकांनो जागृत व्हा आणि ह्या कोर्ससाठी तुम्ही नक्कीच अप्रोच करा तुमच्या मुलांसाठी. माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठेचाळीस ब्याण्णव एकसष्ट. अतिशय वेगळं आणि अमेझिंग अशी ही शिक्षण पद्धत आहे आणि ते मी जे कुठल्या स्कूलमध्ये सुद्धा हा सिलेबस प्रोव्हाइड केला जात नाहीये ते कॉस्मिक एनर्जीचं एज्युकेशन मी मुलांसाठी आणि पालकांसाठी सुद्धा घेऊन आलेली आहे. Thank you.